व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी उज्ज्वला यांचे शस्त्रक्रियेच्या अगोदरचे फोटोज आणि शस्त्रक्रिया झाल्यानंतरचे फोटोज आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. ही क्लिप मी तुम्हाला पहिले दाखवते आणि नंतर व्हिडिओ स्टार्ट करते.
ही गोष्ट आहे IT क्षेत्रामधील एका महिलेची, जिने वेट लॉस पायी स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेतलं. खरं तर ही महिला 2013पासून आपल्या हजबंडसोबत पुण्यात राहत होती आणि दोघांनाही IT क्षेत्रामध्ये चांगला जॉब होता. नंतर IT क्षेत्रामध्ये आपल्याला माहीतच आहे, बैठं वर्क असतं. तर तिचं पहिले वजन 70 किलो होतं, नंतर तिचं 84 किलो वजन झालं. 2022मध्ये जेव्हा तिने ट्रीटमेंट घ्यायचं ठरवलं तेव्हा तिचं वजन 84 किलो होतं असं सांगण्यात आलं आहे. तर ती जी स्त्री आहे, जिला झटपट वजन कमी करायचं होतं, तिने गुगलवर असंच टाकलं की कुठे आपल्याला अशी ट्रीटमेंट मिळू शकते. तर तेव्हा गुगलवर सर्च केल्यावर तिला पुण्यातीलच एका दवाखाना म्हणजे हॉस्पिटलचं कळलं आणि ते होतं एक कॉस्मॅटिक म्हणजे थेरपीज ट्रीटमेंट होतात तिथे. तर तिथे लिपोसक्शन नावाची एक थेरपी तिला सांगण्यात आली करायला, कारण तिचं जे फॅट आहे ते बर्न होत नाही असं काही डॉक्टरांचं म्हणणं होतं. तर तिला असं वाटलं की जर बर्न होत नाही तर आपण ते डायरेक्टलीच बॉडीतनं रिमूव्ह करू शकतो, कारण लिपोसक्शन ही अशी एक ट्रीटमेंट आहे की ज्यामध्ये तुमचे दंड असतील किंवा मांड्या असतील, पोट असेल, तिथे वाढलेलं फॅट हे एका ट्रीटमेंटद्वारे तुमचं ते बाहेर काढून टाकलं जातं. तर ही ट्रीटमेंट तिला घ्यायची होती. तिने कन्सल्ट केलं डॉक्टरांना. नंतर ऑपरेशन म्हणजे जी ट्रीटमेंटची डेट ठरली 16 ऑक्टोबर, 16 ऑक्टोबर 2022. तर त्या दिवशी जेव्हा तिची ट्रीटमेंट 3 वाजता सुरू झाली तर तिच्याकडनं कन्सेंट फॉर्म पण भरून घेतला, कारण कधीकधी ट्रीटमेंटमध्ये काही कमी जास्त होऊ शकतं. तर त्याप्रमाणे तिच्याकडनंही कन्सेंट फॉर्म भरून देण्यात आला आणि 3 वाजता ट्रीटमेंट सुरू झाली, 5 वाजता संपली. नंतर त्याच्यामध्ये तिला देण्यात आली भूल, भूल म्हणजे ॲनास्थेशिया. तर ती भूल 6 वाजले तरीही उतरत नव्हती. मग तेव्हा डॉक्टरांनी तिच्या हजबंडला सांगितलं की भूल उतरत नाही आहे, तर आपण यांना सह्याद्री हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करूया. तर हजबंडनी तेव्हा ठीक आहे बोलून त्यांना परमिशन दिली. तर कारण त्या हॉस्पिटलमध्ये कुठलीही इमर्जन्सी सुविधा नव्हती, म्हणजे ICU जे म्हणतो आपण ते कुठलीही सुविधा नसल्यामुळे कदाचित तिला वेळेवर जी पाहिजे ती सुविधा तिला मिळू शकली नाही. आणि 7:30पर्यंत तिला तिथेच म्हणजे तिची ट्रीटमेंट झाली तिथेच ठेवण्यात आले. 7:30ला तिला सह्याद्री हॉस्पिटलला नेण्यात आलं. दिवसानंतर हजबंडला जेव्हा कळलं की आपल्या वाईफला हायपॉक्झिया ही ब्रेन इंजुरी झाली आहे, तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण करायला गेलो होतो काय आणि झालं काय, असंच त्याच्या बाबतीतही काहीतरी घडलं होतं. तेव्हा हजबंडला कळले की आपल्या वाईफला ब्रेन इंजुरी झाली आहे, ज्याचं नाव आहे हायपॉक्झिया, ज्यामध्ये ब्रेनला ट्रीटमेंटच्या दरम्यान ऑक्सिजनचा पुरवठा कमी झाल्यामुळे तिला या गोष्टीला सामोरे जावं लागत होतं आणि या इंजुरीमुळे तिचं पूर्ण बॉडीवरचं कंट्रोल गेलं होतं. पॅरालाइज तिची बॉडी झालेली आहे. आजही ती जिवंत असली तरी 2 वर्ष झाली ती बेड रिडन आहे, म्हणजे झोपून असते दिवसभर घरामध्ये. तिची काळजी घेण्यासाठी केअरटेकर, नवरा हे तिचं काळजी घेतात. मात्र जिचे स्वप्न उंच उडायचे होते, सुंदर दिसायचे, का कुठे कुठे फिरायचे, असे सुंदर स्वप्न असणारी ही आज महिला एका बेडवर दिवसभर पडून आहे की तिला माहीतही नाही आहे, तिला आठवत नाही काय काय गोष्टी. तर अशा याच्यामध्ये तिचे जे आयुष्य आहे ते पूर्ण बरबाद होऊन गेले या ट्रीटमेंटनी. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की आपणही अशा झटपट वेट लॉससाठी काही ट्रीटमेंट घेत असाल किंवा काही टॅबलेट, सिरप घेत असाल तर त्याचं आपण पहिले रिस्क, त्याच्या साईड इफेक्ट्स, आपल्या बॉडीवर काय इफेक्ट होऊ शकतात हे जाणून घेतलं पाहिजे. आपण ज्याच्याकडून ट्रीटमेंट घेतो आहे त्याची गुणवत्ता काय, त्याचं आपण जिथे ट्रीटमेंट करत असू तिथे ICU किंवा बाकी फॅसिलिटीज आहेत का याचंही आपल्याला खात्री करून घेणं खूप गरजेचं आहे. कारण आज एक उज्ज्वला या वेट लॉस पायी तिने आपलं सगळं आयुष्य बरबाद करून घेतलं, तसंच मला दुसऱ्या कुठल्या महिलेचं होऊ द्यायचं नाही आहे आणि त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला आहे. खूप सिरियस टॉपिक आहे, खूप विचार करण्यासारखा आहे. सुशिक्षित असूनही काही कधीकधी आपण या भूलथापांना बळी पडतो आणि कुठेतरी या फॅड आणि बारीक दिसण्याच्या नादामध्ये आपल्या शरीराला त्याच्यावर खूप अन्याय करून घेतो. वेट लॉस करायचंच असेल तर नॅचरल गोष्टीही आहेत, जसं योगा आहे, एक्झरसाईज आहे, सायकलिंग आहे, तुम्ही ॲक्टिव्हिटीज करा, नंतर हेल्दी खा. जंक फूड वगैरे खाऊन वेट लॉस कधीही होत नसतो. आणि जर अशा केमिकल ट्रीटमेंट जर आपण काही घेत असू तर त्याचे आज जरी नाही तरी भविष्यात आपल्या शरीरावर काही ना काही वाईट परिणाम आपल्याला दिसतात आणि त्यामुळे कदाचित आपण अशा गोष्टी जर करत असू तर वेळीच थोडं थांबून थोडं बघायला पाहिजे की आपण नेमकं करतो काय आहे. ही गोष्ट एवढीच आपल्याला सांगते की तुम्ही कुठेही चुकीच्या भूलथापांना बळी पडू नका. तुम्ही एक सुजाण नागरिक म्हणून आपली आपली जबाबदारी तरी आपण घेता आली पाहिजे असं मला वाटतं आणि त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. काही कमेंट असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये टाका. तुमचं एक लाईक माझ्यासाठी भरपूर मोटिवेशन बनतं आणि त्यामुळे चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर जरूर करा, कारण आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणी अशा गोष्टींना भूलथापांना बळी पडत असतात, तर त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जागरूक करू शकतो. आणि खरंच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यामुळे तुमचेही खूप खूप धन्यवाद. Thanks for watching the video. Bye bye.